चल बाई पटपट, लय उशीर व्हायला लागलाय. ए अक्षय, ती पल्ली बघ कशी हसते.
हे पूजे, ते चांगलं चाललंय ना, तुझं काय असतं मध्ये सारखं सारखं?
अगं तसं नाही ग, पल्लवी आहे ना कुणाल बरं आजकाल लयच बोलायला लागले.
हे पूजे, पल्लीला आहे का नाही कुणाला आवडतो म्हणून बोलते, त्यात काय एवढं वाईट आहे का?
ए अक्षय, तो खालच्या वस्तीचा आहे, उगाच कशाला ग भांडणाला कार.
ए तू गप ग, काय नाही होत, बघून घे पुढच्या पुढं.
हा, गप चल
तर शाळेला उशीर व्हायला लागले.
चल.
कुणाल, ए कुण्या, आयला काय ये की लवकर बाहेर.
बोल की. थांब आलो.
लगा लयच पावडर लावा लागलाय रे आजकाल.
का रे, लावायची नाही का मग?
हम्म, कळतंय मला कोणासाठी लावायला लागलाय. हा? चल
पल्ले, आम्ही जातो बाई, तू ये निवांत तुझं काम करून. तसं पण तुला असं ना आज काहीतरी काम. चल.
जाऊया.
चला कुणाल, चला.
पल्लवी, तुझ्या मैत्रिणी आज लवकर गेल्या का?
हा, ते त्यांचं काहीतरी काम होतं, त्या गेल्या पुढे.
मग तू आज एकटीच जाणार शाळेत?
तुम्ही आहे की.
होय होय, आम्ही आहे की.
चला मग.
ए चॉपचे, थांबव थांबव भैया, ती बघा.
कोण आहे?
अहो, ती ताना नाना आणि ती संप्या
ए, ना ना
आणि ती आप्पा पण आहे ती.
सुट्टा दे ना ना. ए ना ना
ए.
बा.
अहो ती पत्ते खेळायला लागली पत्त्या.
हा?
सारखं सुट्ट मागू नको.
ए.
अरे ह्यातलं घे की काढून.
बोल.
हम्म हम्म
ए माहिती उतर.
भैया का हो?
अरे उतर की, चल जाय त्यांच्याकडे.
हम्म हॅलो भैया, हॅलो. अहो भैया, हॅलो की. हा.
ए चल. गाडी घेऊन ये तिकडे.
भैया हॅलो. हा, अहो भैया हॅलो की.
जरा पत्ती जरा व्यवस्थित टिकून टाकत जावा ना ना.
या.
वीस रुपये आपलं.
वीस माझं.
वीस.
तर पत्ते बघतो.
ना ना ना.
अरे रांडच्या, इकडे कशाला आलायस?
हा ना ना, काय नाही, इकडून चाललेलं आपलं घराखाली, तुम्ही दिसला मग आलो तुमच्या इकडे.
आणि काल कशाची एवढी मस्ती आली होती रे तुला? हा, काय दिलं होतंस मला त्यात? आणि ते पिऊन मी पडलो ते पडलो आणि गावभर मेलय म्हणून केलंस व्हय.
आता ना ना, आमची कुठं काय चूक आहे हो? तुम्ही फसा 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 चार क्रोश ओढली ती आणि तुमचं तुम्हीच पडला. आणि आम्ही कोणाला सांगितलं ना, आधीच सांगतो, बारकाची गाबड नाही ती छोटा खबरी, ते नाख्या गावाला सांगितलंय.
तो तर मारीच्या माझी चूक आहे वीर, निदान पडलोय म्हटल्यावर दवाखान्यात तर न्यायचं.
आता तुमच्या घरच्यांनीच ती मैत बीत मांडलं ते आम्ही काय करणार ते आता?
ए रांडाच्या, चालेत ना.
अहो ना ना ना, I am really sorry. माझी लय मोठी झाल्या चूक, माझ्या पोराला लागल्या भूक, माझ्या पोरांना थोडं तुमच्यातले शेंगदाणे चारू आणि मला मिळेल का तुमच्यातली थोडीशी दारू?
ए रांडाच्या नाही येत ना.
अय नाना, जरा गप बसा की, आपल्याला एक गडी कमी आहे, बसला तर बसू खेळायला. ए पैसा दे का तुझ्याकडे?
अं, पैसे प- पैसे ढीग. ए, माहिती पैसे दे. <laughs> हाय ती. आणि हा? <laughs> हाय ते तुझ्याकडे काय का नाही?
वेळ आल्यावर देतो.
हा हाय ते तीस रुपये आहेत.
बस बस.
ए पोरे, तुझा पप्पा सरपंच आहे ना? हो. तुझी माझी सायकलची चेन बसवून दे की.
ए अरे तुझ्या सायकलीची चेन ही का बसवून दिल रा?
ए हागरे तोंडाच्या, माझ्या बानं हिच्या बाला मतदान केलंय. आता हिच्या बाने आमची कामं करायला पाहिजे ना. आता हिचा बा का आमची कामं करत नाही तर कोण करणार? हेच ना.
ए अरे मतदान दिलं म्हणून काम करायचं असं कोणी सांगितलंय?
आम्हाला मॅडमने शाळेत सांगितलंय, आपण ज्याला मतदान करतो ना तीच आपली सगळी कामं करते.
तुझ्या बाण.
होय होय, माझ्याच बानं मतदान केलंय. ए पोरे, चेन बसवून देतेस का नाही?
हे मिनिट करून देतो.
हागऱ्या.
ए आणि नाव आहे माझा, आग्रह नाही.
बस बस.
बर बर बर.
आओ बाई, हॅलो हॅलो हॅलो.
शेंगदाणे ते काय आहे? दारू? हं? हं. आ. ए आप्पा, पत्त वाट चल.
ए सुतमारच्या, अरे तुला बोलतो बाहेर.
आप्पा फक्त वाटा.
असं सांग की सरळ. बघ.
लय मोठं डाव खेळत नाही आपण, छोटी सुरुवात. माझं दहा रुपये,
ही माझं वीस रुपये,
हे माझं वीस रुपये,
वीस रुपये.
माझं वीस रुपये.
ही माझं वीस रुपये.
हे माझं वीस रुपये.
हे माझं वीस रुपये.
हम्म. चॉपची पैसे देणार होता. हं? अजून वीस रुपया.
ए मी पॅक ते आईला.
बर मी पॅक, माझ्याकडलं संपलं. ही घ्या.
चॉपसी पैसे <laughs> दहा रुपये.
जोकर.
हम्म, दाखव. हा, माझं तीन एक.
ओ ओ
ए, घे पैसे पैसे घे.
भैया, पैसा पैसा.
आयला रांडाच्याला नागडा करायचा होता, तो बहुतेक मलाच नागडा करायला लागला.
भैया माझं रुपये
ए, चला चला
ए रांडाच्या, कुठं चाललायस?
घरी चाललोय.
कोणाच्या?
अं, आमच्या
आमच्या.
ए आप्पा, काय सांगितलं होतं तुम्हाला याला घेऊ नका बसायला म्हणून.
ए तुतमारीच्या नेमपीम तुला काय माहिती आहे का नाही तर घरी चाललाय?
माहिती घे.
काय माहिती आहे तुला?
हा ए
हम्म
पत्ता बेसा तुम्ही.
हम्म
हा ना, नाही इकडे पत्ते माझ्याकडे.
चोपती भैया.
ए लगा काय हत्तीच्या अवलाद आहेस होय? बाकीचे प्याज आहे आणि इकडं.
चला चला चला, खेळा खेळा. हा
अरे डावाच पैसे लावा दे.
हा पैसे वीस रुपये, वीस रुपये.
हम्म
ठीक आहे, माझं पन्नास.
हे माझं पन्नास घ्या.
पन्नास.
पैसे टाक.
हा टाकतो टाकतो. हा
हे पन्नास, माझं वीस,
माझं वीस, माझं वीस,
माझं वीस, हे पन्नास.
हे माझं पन्नास.
हे घे.
वीस
हे माझं पन्नास.
अ, हे घे.
वीस.
यायला माझं लागल नशीबच नाही. ए मी बॅग रे.
यायला हे रांड झाल्यापासनं एक बी पत्ता लागना. खेळ.
भैया
पैसे घे पैसे.
भैया पैसा पैसा. भैया आपलं नशीब किती चांगलं आहे, एवढे पैसे.
हो भैया, लालच करू नका लय. अजून एक डाव खेळूया मोठा.
आप्पा पत्ता बेसा.
हं.
नको लय म्हणायला लागून तसंच आहे ती. तुला तो रित्या माहिती का ग?
कोण रे?
आमच्या वस्तीवरचा नाही का तो लंबू,
हा हा
त्याचा छोटा भाऊ आहे तो.
हा.
कर गुन्ह्या.
काय रे, काय चालू?
का रे?
का रे? हा
अरे काय झालं?
पल्लवी, तू पुढे जा, मला यासोबत काहीतरी बोलायचं.
काय बोलायचंय?
ते मी बघतो, तू नको मध्ये पडू.
पद्या, तुझं जे काही चाललंय ना ते सगळं मला कळतंय. उगाच कुणाल सोबत भांडू नकोस.
अगं ह्यांची लायकी नाही तुझ्यासोबत फिरायची.
कोणाची किती लायकी आहे ते चांगलं मला कळतंय. तू नको मला शिकवूस. आणि परत जर कुणाच्या नादी लागलास ना तर माझ्या इतकं वाईट कोण नाही. चल रे कुणाल.
भैया जरा.
ह्या कोणाच काहीतरी केलंच पाहिजे, नाहीतरी पल्लवी हातातून गेलीच.
सॉरी कुणाल. पद्या माझ्यामुळेच तुला असं बोलत नसेल ना?
अगं नाही नाही, अगं ते आमची जरा शाळेत भांडणं झालती, तेव्हापासून तो असं वागतोय. तुझा काय नाही संबंध त्याच्यात, नको घेऊ टेन्शन तू.
बरं ते जाऊ दे, मी तुझ्यासाठी काहीतरी आणलंय.
काय आणलंय?
हे घे,
काय?
उघडून तरी बघ.
गुलाबजाम?
आवडतेत ना तुला?
हो.
पहिल्यांदाच मी माझ्या हाताने बनवले.
हा.
खाऊन बघ.
कसे झाले?
अगं लय भारी झाले.
तू पण बघ खाऊन.
मी पण बघू. बरं बरं चालतंय, सांगतो कसं झालं त्या.
Thank you बरं का.
ए रित्या, अरे कालच्यान गप गप आहे, काय बोल ना, काय विषय?
लगा काय चुकलं रे माझं? ज्यावेळी चांगलं करायला जातोय त्यावेळी वाईट होतंय. प्रत्येक वेळी तिला माझ्या मनातलं सांगायचा प्रयत्न केला, पण कायम उलटच झालंय त्याचं.
ठीक आहे, ती पप्प्या आहे ना, प्रत्येक वेळी काहीतरी कांड करून जाते
आणि लावते आपल्याला निस्तरायला.
आणि बसते रडत.
मग काय तर, अरे ह्याच्याच गाडीत मस्त आहे, त्याला कळत नाही कोणाचं ऐकायचं आणि कोणाचं नाही.
अरे चिक्या,
ह्याला एवढी जर अक्कल असते तर आतापर्यंत यानं सईला कवा सांगितलं असतं.
अरे पण एवढा दम पाहिजे की ह्याच्यात, दम असता काही जाऊन बोलून मोकळा झाला असता.
ए चिक्या, तोंडाला येईल ती बोल नको काय, नाहीतर.
काय नाहीतर काय, हा मारणार आहेस? मार की, मार की, मारणार आहेस. पण एक गोष्ट लक्षात ठेव, एकतर्फे प्रेम आहे ना आयुष्यभर तुला त्रास देत राहणार आहे. आणि बस असा आयुष्यभर जोरात.
ए राहीन मी, तू नको माझी काळजी करू.
ए आय घाले, तुझा मित्र आहे म्हणून तुझी काळजी करतोय, मला हौस नाही आली तुझी काळजी करायला.
ए चिक्या, रित्या, अरे कशाला भांडताय? आणि ए चिक्या, त्याला जर त्याच्या मनातलं सईला सांगायचं नसेल ना तर राहू दे की, तुझी काय जबरदस्त आहे.
ए बंट्या, मला नाही माहिती वेळ परत कधी येईल. आणि तू असं जुरण्यापेक्षा आहे ना तिचा विषय सोडून टाक, विसरून जा तिला. हांड घ्या.
अरे रित्या, अरे काय डोक्या बिका पडलेस का काय? अरे काय केलंस ही? अरे का मारलंस त्याला? अरे एवढ्या वर्षाची मैत्री तुमची प्रेमापुढे विसरलास मी. अरे तुझ्याबद्दल त्याला काहीतरी वाटतंय म्हणून तो बोलत होता. अरे प्रत्येकाचं वेगळं असते रे रित्या. तुझी काळजी आहे, तुझ्याबद्दल भीती आहे म्हणून तो बोलत होता तुला. त्यालाच मारलंस मी. चुकलास भावा. हे रित्या थांबित. आजी, चिक्या कुठं आहे? चिक्या, ए चिक्या,
बोल.
चल जरा.
नाही, मला काम आहे.
अरे चल दोन मिनिट चल की चल.
नाही नाही
ए रित्या बोल की आता, काही तर पण गपच बसणार आहेस.
लगा चिके भावा, दिगेरा सगळा विषय सोडून. चूक झाली भावा माझ्याकडून, लागा माफ कर की रे.
बंट्या, झालं का? जाऊ का मी? मला काम आहे, जायचं मला.
अरे थांब,
जाऊ दे गिर, वाटलंस तू पण मला एक कानाखाली मार, पण असं नको वागू. आधीच एकतर डोक्यात टेन्शन होतं आणि तू त्यात असं बोललास. चूक झाली भावा, माफ कर की रे भावा.
ए चिके, आता तोंड फुगवू नको. टाळी कधी एका हातानं वाजत नाही. जेवढी चूक रे तिची आहे ना तेवढी चूक तुझी पण आहे. तू पण सॉरी म्हण त्याला. अरे म्हण की नाही मी पण दिन तोंडावे फाड दिशी.
त्या भावा सॉरी.
खायला का रडताय? ए रित्या, अरे कशाला आणलंयस इथं?
बंट्या सैरोज इथे येते म्हणून आपल्याला इथे घेऊन आलाय.
होय, अरे तुमच्या नादाला लागून लागा अवघड झालं काम. रित्या मॅटर करू नको बरं का, नांगली तर काय सांगू नको.
सई, तुझ्याशी काय तर बोलायचं आहे.
मला नाही बोलायचं तुझ्याशी.
अगं पण एकदा ऐकून तर घे.
काय ऐकून घ्यायचंय? काय बोलायसारखं राहिलंय?
अगं पण
पण काय?
त्या दिवशी चिठ्ठी तिला नव्हती द्यायची,
मग कुणाला द्यायची होती?
पोरांनी जबरदस्ती केली मला.
हे बघ रित्या, मला तुझं तोंड पण बघायची इच्छा नाही हं. उगाच डोक्याला लागू नको आणि कारण देऊच नकोस.
अगं सई ऐकून तर घे.
काय ऐकून घ्यायचं तुझं?
सई,
काय बोल एकदाच, बोलशील का आता?
लहानपणापासून तुझ्यावर प्रेम करतोय आणि लहानपणापासून तुझ्या पाठीमाग आहे. त्या दिवशी चिठ्ठी पण तुलाच द्यायची होती, चुकून तिला गेली. तुझा जीव अडकलाय का?
I love you. Sai, मी उद्या मंदिरात तुझी वाट बघेन. जर तू आलीस तर समजून जाईन की तुझ्या मनात माझ्याबद्दल काहीतरी आहे, आणि नाही आलीस तर समजून जाईन की मी तुझ्या लायकीचा नाही. येशील ना सई?
अरे रित्या, येडत जाव्या, काय केलं ती? अरे डोक्यावर परिणाम झालाय काय तुझे?